तर मंडळी, तुम्ही जर त्र्यंबकेश्वरला आला असाल आणि तुम्हाला वाटते की अजून एका ठिकाणी जावं, तिथून थोडं पुढे एक निवृत्ती महाराजांचं खूप चांगलं मंदिर आहे. हे बघा, हे एक जुनं मंदिर होतं, आता रिडेव्हलपिंगला घेतलेलं आहे. इथे सभा मंडप वगैरे करणार आहेत. चला आज जाऊन तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय आहे ते. मंदिरात आल्यास सर्वात प्रथम निवृत्ती महाराजांचं दर्शन होतं. त्याच्यानंतर त्याच्या जस्ट मागेच पसायदान सुवर्ण अक्षरात कोरलं गेलेलं आहे बघा. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला पसायदान देखील सोनेरी अक्षरात कोरलं गेलं आहे.
त्यांचा.
मंदिराच्या मागे आल्यास तुम्हाला इथे पाच समाध्या बघायला भेटतील. हे बघा, हे अशा प्रकारे समाध्या आहेत आणि कोणाकोणाची समाधी आहे ते इथे लिहिलेलं आहे बघा. तसंच मंदिराच्या मागे राहण्याची सोय देखील करण्यात येणार आहे. म्हणजे काही दिवसांनी आहे ना इथे भक्त निवास चालू होणार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप जोरदार प्रकारे काम चालू आहे. सर्व मिडल क्लास लोकांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. जे वारकरी लोक येतात त्यांच्यासाठी देखील ही खूप चांगली गोष्ट आहे. तर काही दिवसात हे बांधकाम पूर्ण होईल आणि तुम्हाला इथे मोफत राहता येईल, कारण लॉजिंगची किंमत इथे खूप वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्र्यंबकेश्वरला आल्यास इथे एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद. राम राम.